जय भीम. मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष. आज भाजपच्या महिला प्रदेश अध्यक्षा चित्राताई वाघ, सुपारी बाद चित्राताई वाघ, आमचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नाना भाऊ पटोले हे काय चुकीचं बोलले हो? काय चुकीचं बोलले का? बदलापूर पेटलं नाही पाहिजे? बदलापूरमध्ये आंदोलनाची धनगी का पेटली नाही पाहिजे? का पुरुष जागृत नाही झाले पाहिजे? का महिला जागृत नाही झाल्या पाहिजे? तुमच्या राज्यात आम्ही घरात शेपूट घालून बसलं पाहिजे का? हा, आमचे तोंड शिवले आहेत का तुमच्यासारखे? अहो, महिला ह्या पेटून उठल्या पाहिजे स्वतःची सुरक्षा करायसाठी. बदलापूर हे पेटूनच उठलं पाहिजे. आमच्या खासदार प्रणितीताई शिंदे ह्या काय चुकीचं बोलल्या की बदलापूर हे पेटलं पाहिजे? का नाही पेटलं पाहिजे? का महिला पेटल्या नाही पाहिजे अत्याचाराच्या विरोधात? म्हणजे तुम्ही आमच्या घरात दिवसा ढवळ्या आमच्यावर बलात्कार झाल्यावर तुम्ही म्हणताल की बदलापूर पेटलं नाही पाहिजे. मायबापांनी चुपचाप बसलं पाहिजे. त्यांच्या चिमुरड्यावर जर बलात्कार होत असेल तर चुपचाप बसलं पाहिजे का? तुम्हाला माहित नाही तेरा वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, सहा वर्षाच्या मुलीवर होतो, पंचेचाळीस वर्षाच्या महिलेवर बलात्कार होतो. अहो, पंच्याऐंशी पंच्याण्णव वर्षाच्या आजीवर सुद्धा बलात्कार होतो आणि झालाय, हे आपल्या महाराष्ट्रात झालाय. ताई, याच्यावर तुम्ही भुकायला पाहिजे होतं, तुम्ही बोलल्या पाहिजे. तुम्ही फक्त पत्रकार परिषद घेऊनच नाही बोलल्या पाहिजे, घरात बसून नाही बोलल्या पाहिजे का? तुम्ही सुरक्षित आहे म्हणजे आम्ही सुरक्षित आहे? सर्वसामान्य महिला सु-, सुरक्षित दिसल्या तुम्हाला? अहो, अहोरात्र कामं करतात, कष्ट करतात, काबड कष्ट करतात. त्यांच्या मुलींना, लहान लहान मुली आहेत, त्या एका बदलापूरच्या शाळेच्या एक भाजपचा वरिष्ठ नेता, नामजलेला नेता, तिथला अध्यक्ष राहून गेलेला आहे. तिथं सीसीटीव्ही फुटेज नाहीये. तो कर्मचारी लहान लहान चिमुरड्यावर बलात्कार करतो, तरी म्हणता बदलापूर पेटलं नाही पाहिजे. म्हणजे तुम्हाला वाटतं का रोज शाळेतल्या लहान लहान मुलीवर बलात्कार झाला पाहिजे, रोज आया बहिणीवर बलात्कार झाला पाहिजे, रोज आमच्या वयोवृद्ध आजीवर बलात्कार झाला पाहिजे? एक मास्तर तेरा वर्षाच्या मुलीला दारू पाजून तिच्यावर बलात्कार करतो.
शिक्षक, एका शिक्षकाने तर हद्दच पार केली, सहा सहा चिमुरड्यावर बलात्कार केला. अहो, ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये तिथले आमदार त्यांचे पुत्र तिथं एका म्हात्रे नावाच्या माझ्या महिलेवर तिला गुंगीचं औषध देऊन एका पुजाऱ्याने जिवंत मारलं. आ शिंदे शिंदे गटातल्या एका माजी नगराध्यक्षांनी एका देशाच्या चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकार माझी भगिनी तिला म्हणतो तू तर अशी वागायली जस काय तुझ्यावर बलात्कार झालाय. लाज वाटायला पाहिजे ना तुम्हाला आणि तुमच्या त्या कार्यकर्त्यांना आणि तुमच्या महायुतीच्या लोकांना की तुम्ही महिला पत्रकारांशी असं बोलता. काय चाललंय? रोज बलात्कार, रोज बलात्कार, रोज बलात्कार. आणि तुम्ही सांगतात की तुमच्या काळात असं झालं, तुम्ही होता तेव्हा तसं झालं. मग तुम्हाला आता घडवायचे का ह्या गोष्टी? तुम्ही सूट दिलेली का? गृहमंत्री तुमचा आहे, तुमचं सांग नाही का तुमच्या गृहमंत्र्याला की ह्या गोष्टीवर तुम्ही दाब, कोणताच ऑब्जेक्शन उचललं नाही पाहिजे, सगळ्या गोष्टी शांत झाल्या पाहिजे. काय चुकीचं बोलले आमचे शरद चंद्रजी पवार की महाराष्ट्राचं मणिपूरच होणे बाकी आहे? महाराष्ट्राचं मणिपूरच व्हायला ना, महाराष्ट्राच्या महिला सुरक्षित नाहीये, रोज बलात्कार होत असेल तिथं तरी बिचार नग्न अवस्थेत त्या महिलाची धिंड काढली. इथं आता तेवढंच बाकी आहे की नग्न अवस्थेत आमची आमची धिंड काढणंच बाकी आहे. अहो तुम्ही सुपारीखोर आहेत, तुम्हाला तुम्हाला खरं तर लाज वाटायला पाहिजे. तुम्ही तेव्हा तर लय भुकू लागल्या पूजा चव्हाणच्या मॅटरमध्ये, तेव्हा तर खूप मोठ्या मोठ्या बड्या बड्या गप्पा केल्या. का तुम्ही संजय राठोडला भाऊ मानून घेतलं? का तुमच्या वॉशिंग मशीन मध्ये धुवून घेतलं आता? का तुमच्या वकिलाला सांगितलं तुम्ही की मला ह्या विषयावर बोलायचं नाही म्हणून सांगा न्यायालयाला? तुम्ही ह्या गोष्टी हलक्यात घेऊ नका चित्रा वाघ. महाराष्ट्र हा पेटणार, पेटून उठणार, कारण की या महाराष्ट्राची महिला काँग्रेस रस्त्यावर उतरून बलात्कारांना धडा शिकवणार आणि ह्या महायुतीच्या सरकारला पण धडा शिकवणार. आम्ही तुमच्या विरोधात मोठं आंदोलन उभं करणार आहे.